महामार्गाच्या दुरुस्तीसाठी राहुरीत राहू केतूलाच घातले साकडे. नगर मनमाड महामार्गाचा प्रश्न सोडविण्यासाठी प्रशासनाला काही जाग येईना. प्रशासनाला लागलेली साडेसाती दूर करण्यासाठी राहुरीतील व्यापाऱ्यांनी येथील जगविख्यात राहू केतू महाराजांच्या मंदिरात मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर अभिषेक घालून प्रशासनामार्फत महामार्गाची कायमची दूर करावी असे साकडे या अभिषेक दरम्यान घातले आहे. या अभिषेकासाठी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, राहुरी नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, उपाध्यक्ष गजानन सातभाई, प्रतीक तनपुरे, रस्ता दुरुस्ती कृती समितीचे देवेंद्र लांबे, नवनीत दरक, व्यापारी असोसिएशनचे प्रकाश पारक, नंदकुमार भट्टड, सूर्यकांत भुजाडी, अनिल कासार, विलास तरवडे, स्वप्निल कासार, विलास उदावंत, गणेश नेहे, संतोष आळंदे, बाळासाहेब उंडे, माधव बिडवे, प्रवीण ठोकळे, एकनाथ खेडेकर, लक्ष्मीकांत तनपुरे, संतोष लोढा, मोहन जोरी, प्रवीण दरक, अनिल भट्टड, मच्छिंद्र गुलदगड, सुनील देशपांडे उपस्थित होते. प्रशासकीय अनास्था आणि ठेकेदारांच्या दिरंगाईमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आता थेट देवाकडेच अभिषेक घालून महामार्गाची साडेसाती लवकरच संपवावी अशी मागणी केली आहे. देव प्रशासनाला सदबुद्धी देईल अशी आशा मनी धरत देवाच्या चरणी साकडे घातल्याने या अनोख्या आंदोलनाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे, धुळीचे साम्राज्य आणि रखडलेल्या कामामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच या महामार्गावर अपघातांचे प्रमाण प्रचंड वाढले असून अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. अनेकदा निवेदने देऊनही प्रशासनाला जाग येत नसल्याने अखेर राहू केतूला अभिषेक घालून साकडे घातले आहे. हा प्रश्न सोडविण्याची प्रार्थना केली आहे. या अनोख्या आंदोलनात राहुरी शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. आता या अभिषेकानंतर तरी महामार्गाच्या कामाला गती मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज राहुरी येथे शनी मंदिर येथे राहू केतू महाराजांच्या मूर्तीला राहुरी शहर व्यापारी असोसिएशन व राहुरी शहरातील नागरिक यांच्या वतीनं अभिषेक करण्यात आलेला आहे. या अभिषेकाचं मुख्य कारण म्हणजे गेल्या 15 ते 20 वर्षापासून नगर शिर्डी हा जो महामार्ग आहे याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. या महामार्गावर हजारोंचे अपघात झालेले आहे, शेकडोंचे मृत्यू झालेले आहेत. या महामार्गाची साडेसाती संपली पाहिजे ही मुख्य मागणी घेऊन राहुरी शहरातील नागरिक आणि व्यापारी आज या अभिषेकाला आलेले आहेत. हा महामार्गाचं काम चालू झालेलं आहे, परंतु या महामार्गाचं काम चालू होत असताना व्यापारी व नागरिकांचा कुठलाही आडकाठी नाहीये. नागरिकांची व व्यापाऱ्यांची मुख्य मागणी ही आहे की राहुरी शहरामध्ये 30 मीटरचा रस्ता असताना या रस्त्याची रुंदी का कमी करण्यात आली? वास्तविक पाहता आज या रस्त्यावरती एवढी अवजड वाहतूक आहे की जवळजवळ 5-5 तास या महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली असते. आज एक वर्षाने कुंभमेळा होणार आहे, हिंदूंचा मोठा सण या नाशिक जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्याची जी वाहतूक आहे ती सर्व शिर्डी आणि शिंगणापूरला येणार आहेत. म्हणजे एक अहवाल असा पण आलेला आहे, 24 ते 48 तास या राहुरी आणि राहुरी कारखाना परिसरामध्ये वाहतूक कोंडी होऊ शकते. मग शासन याची दखल का घेत नाहीये की आज एवढी वाहतूक जर कोंडी होणार आहे तर मग शासनाने देखील हा रस्ता आहे तो रुंद केला पाहिजे, 30 मीटर केला पाहिजे. आणि या वाहतुकीमुळे कुणाचाही अपघात होऊ नये, कुणाचाही कुटुंब उघड्यावर पडू नये ही भावना मनात घेऊन आज या ठिकाणी व्यापारी असोसिएशन यांनी आज अभिषेक केलेला आहे. आणि या अभिषेकाचं निश्चित फळ या सूर्यपुत्र शनी महाराज असतील, राहू केतू असतील, यांच्या आशीर्वादाने हे विघ्न निर्विघ्न पार पडणार आहेत. आणि शासनाला, प्रशासनातले अधिकारी आहेत यांचे देखील डोळे लख उघडावेत हा याचा मागचा उद्देश आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.